नमस्कार मंडळी, मी Manish Patil पुन्हा तुमचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, भरपूर दिवस भरपूर म्हटला, त्याचं कारण म्हणजे माझा मोबाईल जो होता पहिला तो पडला पावसामध्ये, पाण्यामध्ये पडला, त्यामुळे आपले सतत काही व्हिडिओ आले नाही. चार महिन्यानंतर आता व्हिडिओ यायला सुरुवात होईल आणि आता कंटिन्यू व्हिडिओ येतील आपले, कारण मी नवीन आता फोन घेतला आहे माझ्या आवडीनुसार. तर चला आता गणपती बाप्पा पण घरामध्ये विराजमान झालेले आहेत. गणपती आण आणण्याचा व्हिडिओ काही दाखवू शकलो नाही, पण भावाच्या मोबाईलमध्ये दोन तीन क्लिप काढलेले आहेत, ते तुम्ही समोरच स्क्रीनवर बघू शकता. तर चला गणपती bapp morya. आता ते सतत व्हिडिओ येतील आणि चांगले चांगले असे व्हिडिओ येतील. मंडळी तुम्ही बघू शकता, जवळजवळ मे महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली, सात मे पासून पावसाला सुरुवात झाली. त्याच्यानंतर जो पाऊस पडतोय तो अद्याप आता थोडा थांबलाय. तुम्ही क्लायमेट बघू शकता, आता देखील क्लायमेट एकदम खराब आहे. हे बघा, वारा सुटलेला आहे, खूप वारा देखील सुटलेला आहे. आणि हा समोर दिसतोय तो कोरलाई विलेज. संध्याकाळचा टाइम आहे, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहे. सर्व तर गणेश उत्सवाचा जल्लोष सुरू आहे. सूर्यदेव पण हळूहळू चाललेत खाली. तर चला आता तुम्हाला आमच्या घरातला गणपती बाप्पा दाखवतो. सर्वप्रथम श्री गणेशाचे दर्शन घेऊया. गणपती bapp morya. तर मंडळी फायनली आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत आणि आपला नवसाचा गणपती आहे, पाळण्यातला छोटा बाल गणेश आहे आणि यंदाचा दुसरा वर्ष आहे पाळण्यातला गणपती बाप्पाचा. सुंदर असा देखावा देखील मी साकारलेला आहे. आणि हे मकर मी बनवले जवळजवळ बनवायला या मकराला गेले मला जवळजवळ आठ ते दहा दिवस. आणि हे मी पुट्ट्यापासून बनवलेलं आहे मकर. तर आपला छोटासा आपला गणपती बाप्पा, सुंदर क्यूट आपला गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. तर सर्वांनी म्हणा गणपती bapp morya, मंगल मूर्ती मोरया. तर आता आपले बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता मित्रांच्या घरी आपण जाणार आहोत, त्यांच्या घरी पण बाप्पा आहे त्याच्या बा आणि आपले काही मित्र आलेत काशीदवरून. तर चला आता मित्रांच्या घरी जाऊ गणपती बाप्पा बघायला.
खरं काय माझ्या फोनला आता व्हिडिओ व्हिडिओ आता. हा.
तर मंडळी आता आपण आलेलो पवनच्या घरी आलेलो आहेत. पवन दे बघ, एक्साइटिंग झाला पवन. आणि भजन मंडळी सगळे बसलेले आहेत इथे. तर गणपती बाप्पा कुठल्या वर्षी याच्याकडे भजन मंडळी आहेत. हा ए गाणं होऊ दे मस्त पैकी, चल.